मोहिते पाटलांची ताकद असलेल्या चारही नगरपालिकेमध्ये भाजपला धक्का बसला आहे. अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत मोहिते पाटील कुटुंबाची प्रतिष्ठा पणाला लागली होती. लोकसभा निवडणुकीपासून भाजपला माढ्यात भाजपने हातपाय पसरण्याचा प्रयत्न केला, पण मोहिते पाटील घराण्याने हाती तुतारी घेतल्यापासून भाजपला धक्क्यावर धक्के बसल्याचं पाहायला मिळतंय. अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत मोहिते पाटील कुटुंबाची प्रतिष्ठा पणाला लागली होती. तब्बल सत्त्याण्णव वर्षाच्या ग्रामपंचायतीच्या इतिहासात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे या भागावर एक हाती वर्चस्व राहिले आहे. मात्र यंदा पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार राम सातपुते यांनी शरद पवारांना शिंगावर घेणाऱ्या मोहिते पाटलांच्या होम ग्राउंडवर तगडं आव्हान उभं केल्याने ही लढत अत्यंत रंगतदार झाली आहे. मात्र अखेर होम ग्राउंडवर मोहिते पाटलांनी पुन्हा बाजी मारली. चारही नगरपालिकेमध्ये भाजपला धक्का. ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत असल्याने राजकीय हालचालींना वेग आला होता. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपली रणनीती गुलदस्त्यात ठेवत सस्पेन्स कायम ठेवला होता. मोहिते पाटील कुटुंबाचा या परिसराशी चार पिढ्यांचा ऋणानुबंध असल्याने हा बालेकिल्ला राखण्यात यश आहे. एवढेच नाही तर मोहिते पाटलांची ताकद असलेल्या चारही नगरपालिकेमध्ये भाजपला धक्का बसला आहे. शहाजी बापू पाटील यांना मोहिते पाटलांची साथ. माढा लोकसभा मतदारसंघातील करमाळा, कुर्डुवाडी, सांगोला आणि अकलूज अशा चारही नगरपालिकेमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागला. त्यामुळे पुन्हा एकदा माढा मतदारसंघातील नगरपालिकेत मोहिते पाटील गटाचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या वर्चस्व दिसून आलं. सांगोला शिवसेना शिंदे गट जरी निवडून आला असला तरी अप्रत्यक्षपणे शहाजी बापू पाटील यांना मोहिते पाटील यांची साथ लाभली होती. त्यामुळे माढ्यातील चार नगरपालिकावर मोहिते पाटील पॅटर्न दिसून येतोय. धुरंधर सिनेमाची क्रेज थेट. करमाळ्यात मोहिनी संजय सावंत यांनी विजय मिळवला तर सांगोल्यात नंदकिशोर मुदंडा यांनी बाजी मारली. तसेच अकलूजमध्ये रेश्मा अडगळे यांना यश मिळाले तर कुर्डुवाडीत जयश्री भिसे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. नगरपालिका निवडणुकीनंतर धुरंधर सिनेमाची क्रेज थेट विरोधकावर आरोप करताना अकलूजमध्ये दिसून आली. घायल हूं इसलिए घातक हूं. दरम्यान अकलूज येथे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपवर निशाणा साधत असताना घायल हूं इसलिए घातक हूं अशा प्रकारची डायलॉगबाजी केली. त्यामुळे धुरंधर सिनेमाची क्रेज मोठ्या प्रमाणावर अकलूजच्या राजकारणात दिसली. अकलूज पालिका निवडणुकीत मोहिते पाटील विरुद्ध भाजपा असा संघर्ष झाला होता. आज निकालात मोहिते पाटील यांचे वर्चस्व निकालावर दिसून आले. याचवेळी धुरंधरचा डायलॉग भाजपावर आरोप करताना वापरण्यात आला.
जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी, शांत बसा जरा. म्हणजे तुमच्यासाठी नाही, विरोधकांसाठी आहे.
धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळं. घायल हूं इसलिए घातक हूं. धन्यवाद.